गुन्हेगारांनो खबरदार आपल्या वर्तवणुकीत करा सुधारणा नाही तर कारवाईला सामोरे जा जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांचा गुन्हेगारांना इशारा गेल्या काही दिवसांत लगातार झालेल्या खुणाच्या घटनेनं खळबळ माजली होती तर नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झाले होते या वाढत्या घटनेचा मुद्दा आमदार कैलास गोरंट्याल यांनी विधानसभेत उपस्थित केल्यानंतर पोलीस अधीक्षक के यांनी गुन्हेगारांना वटणीवर आणण्यासाठी कंबर कसली वाढत्या गुन्हेगारांना वटणीवर आणण्यासाठी पोलीस अधीक्षक यांनी रेकॉर्डवरील सर्व गुन्हेगारांना शोधून त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेण्याचे आदेश सर्व पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आलेत दरम्यान आज रेकॉर्डवरील जसे की खून प्राणघातक हल्ला आणि आर्मी ॲक्टच्या गुन्हेगारांना जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासमोर हजर करून ओळख परेड करण्यात आली आहे यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक बन्सल यांनी या गुन्हेगारांना वर्तवणुकीत सुधारणा करा नसता प्रतिबंधात्मक कारवाईला सामोरे जा असं म्हटलं यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ आणि शहरातील पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते जो नवीन कायदे आले भारतीय नागरिक सुरक्षा संहिता त्याप्रमाणे गुन्हेगारावर प्रतिबंधक कारवाई करण्याची पावर एस पी आणि ॲडिशनल एस पी यांना नवीन कायद्याप्रमाणे शासनाने दिलेली आहे तर त्याचाच वापर करून मागच्या एक आठवड्याभरापासून आपण ही मोहीम सुरू केली आहे की रिकॉर्डवर ते पण जो गंभीर गुन्हेगार आहे तीन सौ दोन म्हणजे मर्डर हाफ मर्डर आर्म्सॲक्ट याला बोलून त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्याची कारवाई आणि वॉर्निंग देण्याची सुरू केलेली आहे अगोदर त्याच्यामध्ये सदर बाजार तालुका इकडे ॲडिशनल एस पी साहेबांनी जाऊन घेतला आहे आणि आज सिटीमधले मोठ्या प्रमाणात शंभरपेक्षा जास्त असे रेकॉर्डवरचे गुन्हेगाराला एस पी ऑफिसला बोलून त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्याचा कारवाई आता सुरू आहे सर्वाला स्ट्रिक्ट आम्ही वॉर्निंग दिलेली आहे की जर तुम्हाला सुधरा सुधरावं लागणार नाहीतर आणि जो आता तुम्ही बोंड लिहून देणार आहे त्याचं पालन करावं लागणार नाहीतर त्याचा पुढची जो काय कायदेशीर आमच्याकडे टूल आहे तडीपार असो एम पी डी असो मोका असो त्याप्रमाणे त्याचा वापर केला जाईल आणि कोणालाही याच्यामध्ये सुटका भेटणार नाही आपण स्वर स्वच्छ स्वच्छ करण्याचा बी आदेश दिलेत काय जर हे क कुठल्याही प्रकारचे क्रिमिनल क्रिमिनल गँग जो आहे शहरमध्ये जिल्ह्यामध्ये आम्ही चालू देणार नाही आहे आणि त्यामुळे जो काय आमच्याकडे टूल आहे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे पेट्रोलिंगचे त्याच्यावर चे रात्री चेकिंगचे हिस्ट्री शिटर चेक करण्याचे सगळे आम्ही वापरणार आहोत